कृष्णाकाठच्या सांगलीकरांसाठी आनंदाची बातमी. शहराच्या हृदयस्थानी असलेल्या ऐतिहासिक आयर्विन पुलाच्या शेजारी बांधलेला समांतर पर्यायी पूल अखेर जनतेसाठी खुला होत आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर वाहतुकीचा हा नवा मार्ग सांगली, मिरज आणि कुपवाड या त्रिशहरातील नागरिकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. अर्थसंकल्पीय बजेट अंतर्गत विशेष प्रयत्नांतून तब्बल पस्तीस कोटी पन्नास लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून या भव्य पुलाचे लोकार्पण गुरुवार सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता होणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या नवा पुलामुळे जुन्या आयर्विन पुलावरील ताण मोठ्या प्रमाणात कमी होऊन शहरातील वाहतुकीची कोंडी सुटेल, तसेच नागरिकांना सुरक्षित, सुलभ आणि जलद प्रवासाचा नवा पर्याय उपलब्ध होईल. पुलाच्या बांधकामासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी घेतलेले सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि प्रयत्न यशस्वी ठरले आहेत. लोकार्पण सोहळ्यास सांगलीकरांमध्ये उत्सुकता असून नागरिक, व्यापारी, विद्यार्थी, सामाजिक संस्था तसेच सर्व भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.